शहापुरात अवकाळी पावसामुळे आदिवासींचे नुकसान. गेल्या अनेक दिवसापासून शहापूर तालुक्यातील वादळी पावसाने हाहाकार उडाव उडविला असून आज साकडबाव पठारावरील आदिवासी वाड्यांमध्ये अवकाळी पाऊस व वादळाने धुमशान माजविल्याने आदिवासी बांधव उघड्यावर पडले आहेत. शहापूर तालुक्यातील साकडबाव पठारावरील जळक्याची वाडी व पोकळाची वाडी येथील आदिवासी वाड्यांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने थैमान घातले असून अनेक घराचे पत्रे कवळे उडाल्याने त्यांचे संसार उघड्यावर पडले आहेत. वाऱ्याचा वेग प्रचंड असल्याने परिसरातील विजेचे खांब, वीज वाहिन्या व सर्व सर्वात महत्त्वाचे वीज ट्रान्सफॉर्मर कोसळून खाली पडले. त्यामुळे विजेअभावी पंचवीस गाव व पाडे अंधारात सापडले आहेत. रस्त्यालगत असलेली झाडे उन्मळून पडल्याने वाहतुकीचा खोळंबा झाला आहे. जलक्याची वाडी, पोकळाची वाडी या साकडबाव पठारावरील नुकसानीची पाहणी करण्यासाठी आजी माजी आमदार, तहसीलदार मॅडम, तलाठी, ग्रामविकास अधिकारी, मंडळ अधिकारी यांनी तात्काळ भेट देऊन नुकसानीची पाहणी करून पंचनामा केला. जलक्याची वाडी व पोकळाची वाडी येथील किसन पोकळा, कुशी पोकळा, गोपाळ पोकळा, गोपाळ पोकळा, काळूराम पोकळा, प्रकाश पोकळा, कुसुम पोकळा, जयराम पोकळा, हरिचंद्र फसाळे, किसन खडके, गणपत शिंगे, सखाराम फसाळे, रवींद्र फसाळे, हर्षला शिंगे व साकडबाव येथील भगवान काशीनाथ चौधरी यांच्या घराचे नुकसान झाले असून त्यांचे संसार उघड्यावर पडले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.